सूक्ष्म शरीरशुद्धी. शरीराच्या आरोग्याकरिता, शरीर स्वस्थ राहावे याकरिता शरीराची सूक्ष्म शुद्धी करून घेणे आवश्यक असते. कारण आपण रोजच्या रोज अनेक प्रकारे शरीराची स्वच्छता, शुचिता ठेवत असतोच. रोजच्या रोज शरीराची साफसफाई करत असतोच, परंतु ती पर्याप्त असत नाही. रोज थोडी थोडी घाण, कचरा, विजातीय द्रव्य शरीरात सूक्ष्म स्वरूपात साठतच असतात. ज्याप्रमाणे रोजच आपण घराची साफसफाई करतच असतो, परंतु दसरा दिवाळीला पुन्हा साफसफाई करताना कितीतरी कचरा निघतो. त्याचप्रमाणे आपल्या शरीराची रोजच अंघोळ, दात घासणे, मलमूत्र प्रवर्तन, स्त्रियांमध्ये रजप्रवर्तन आदींद्वारे शरीराची साफसफाई होत असते, परंतु ती पर्याप्त असत नाही. शरीर स्वस्थ राहावे, आजारी पडू नये म्हणून वर्षातून एकदा, 6 महिन्यातून एकदा शरीराची साफसफाई करून घ्यावी. त्यालाच आपण सूक्ष्मशुद्धी असे म्हणतो. याशिवाय वेगवेगळ्या आजारांकरिता देखील आपल्याला ही सूक्ष्मशुद्धी करावी लागते. सर्वेषां रोगाणां निदानं कुपिताः मलाः. सर्व रोगांचे कारण शरीरात साठलेले मलद्रव्य, कुपित मल, वाढलेला कचरा, घाण हेच होय. म्हणून त्यांना शरीरातून बाहेर काढून टाकावे. वेगवेगळ्या विकारांकरिता सूक्ष्म शरीरशुद्धीचा कालावधी वेगवेगळा असतो. स्वस्थ व्यक्तीकरिता 1 ते 3 महिने कालावधी असून 15,000 रुपये खर्च येतो. डायबेटीस 6 महिन्यापासूनचा असल्यास 1 ते 3 महिने कालावधी असून 34,000 रुपये खर्च येतो. याशिवाय इतर व्याधींकरिता 6 ते 12 महिना कालावधी असून 60,000 रुपये खर्च येतो. या ठिकाणी सूक्ष्मशुद्धीचा विचार केलेला आहे, मांडलेला आहे. सूक्ष्मशुद्धी म्हणजे शरीराची साफसफाई होय आणि ही साफसफाई रोजच्या रोज होत असते, परंतु रोजच्या रोज होणारी साफसफाई ही पूर्णपणे होत नाही. म्हणून या ठिकाणी आपल्याला शरीराची शुद्धी करून घेणं आवश्यक असते आणि ती जी शुद्धी होत असते ती सूक्ष्मशुद्धी असते. सूक्ष्म, अतिसूक्ष्म असणाऱ्या आपल्या प्रत्येक पेशीतील जी काय घाण आहे, विजातीय द्रव्य आहे किंवा तिला आवश्यक नसलेला जो काही टाकाऊ भाग आहे, त्याज्य भाग आहे, त्या भागाचं शरीरातून बाह्य निष्कासन होणं अतिशय आवश्यक असतं आणि हे होत नसल्याकारणानेच वेगवेगळ्या व्याधींची त्या ठिकाणी निर्मिती शरीरामध्ये होत असते. म्हणून हा जो कचरा आहे हा प्रत्येक सूक्ष्म अतिसूक्ष्म प्रत्येक पेशीमध्ये साठतो आणि मग विविध आजार निर्माण होतात. म्हणून स्थूलमानाने दररोज आपण शरीराची शुद्धी करत असतो, परंतु ती स्थूल स्वरूपाची असते. सूक्ष्म स्वरूपामध्ये जोपर्यंत शुद्धी होत नाही शरीराची तोपर्यंत पूर्ण शुद्धी झाली असं म्हणता येत नाही आणि ही शुद्धी अतिशय महत्त्वाची असते आणि बऱ्याच वेळा आपण याकडे दुर्लक्ष करतो आणि म्हणूनच वेगवेगळ्या व्याधींना आपण बळी पडत असतो. तर सूक्ष्म शुद्धी कमीत कमी वर्षातून एकदा, 6 महिन्यातून एकदा, आयुष्यातून एकदा तरी करून घेणं अतिशय आवश्यक आहे. यामुळे आपलं शरीर हे निरोगी राहतं आणि आपण वेगवेगळ्या आजारांपासून आपला प्रतिकार त्या ठिकाणी होतो, व्याधी त्या ठिकाणी आपल्याला होत नाहीत. थोडे थोडे छोटे मोठे आजार जे असतात त्यापासून आपलं संरक्षण त्या ठिकाणी होतं. तर अशा प्रकारे आयुर्वेदशास्त्रामध्ये शरीरशुद्धी ही अतिशय महत्त्वाची प्रक्रिया किंवा उपचार पद्धती आहे आणि त्यामुळे शरीराची शुद्धी झाल्याने, सर्व शरीर शुद्ध झाल्यामुळे शरीरामध्ये कसल्याही प्रकारचे दोष किंवा वेगवेगळे जे काही बॅक्टेरिया, व्हायरस आदी जे काही रोग जंतू आहे त्यांचा शिरकाव जरी झाला तरी देखील शरीर शुद्ध असल्याकारणाने ते त्या ठिकाणी आपल्याला कसल्याही प्रकारची त्रास देऊ शकत नाहीत, विकृती निर्माण करू शकत नाहीत, त्यांना त्या ठिकाणी घर निर्माण करता येत नाही आणि ते त्या ठिकाणी स्वतःहून बाहेर काढून टाकले जातात किंवा शरीराच्या मार्फत आपली शरीराची व्याधीप्रतिकार शक्ती त्या ठिकाणी शरीर शुद्ध असल्याकारणाने चांगली असते आणि म्हणून ते शरीर त्या अशा अपकारक असणाऱ्या विषाणू, जीवाणू किंवा फंगाय वगैरे जे काही रोग निर्माण करणारे जंतू आहेत त्यांना शरीरातून बाहेर काढून टाकतं. तर अशा प्रकारे व्याधी प्रतिकारशक्ती वाढणं आणि शरीरशुद्धी असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. शरीरशुद्धी झाली की आपली व्याधी प्रतिकारशक्ती आपोआपच वाढत जाते आणि त्यामुळे आपण व्याधींपासून आपलं संरक्षण होतं. तर अशा प्रकारे ही सूक्ष्मशुद्धी जी आहे ही सूक्ष्मशुद्धी प्रत्येकाने वेळ मिळेल त्याप्रमाणे करून घेणं आवश्यक आहे. स्वस्थ व्यक्तीने देखील त्या ठिकाणी अशा प्रकारची सूक्ष्मशुद्धी वर्षातून एकदा करून घेणं आवश्यक आहे. आणि जी व्यक्ती आजारी आहे, जी व्यक्ती मोठमोठ्या आजारांनी ग्रसित आहे अशा लोकांना तर ही शरीरशुद्धीचा कालावधी त्या ठिकाणी 6 महिने 12 महिनेपर्यंत वाढला जातो. आणि जर अशा पद्धतीने शरीरशुद्धी केली तर अशा गंभीर स्वरूपाच्या आजारांचं किंवा चिरकाली अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी त्रास देणाऱ्या मोठ्या मोठ्या आजारांचं देखील त्या ठिकाणी उच्चाटन होतं आणि ती व्यक्ती कायमची बरी होते. म्हणून सूक्ष्मशुद्धी हा आजचा विषय या ठिकाणी आपण अशा पद्धतीने समाप्त करूया.